नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
वराळे, आंबी, वारंवाडी आणि गोळेवाडी परिसरात गणपती मंडळ भेटीच्या दौऱ्यात आमदार सुनील अण्णा शेळके, युवा मंच आणि जिल्हा परिषद निवडणुकीचे इच्छुक उमेदवार प्रशांतदादा भागवत यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक वाद्यांच्या निनादात आणि फटाक्यांच्या रोषणाईत दादांचे आगमन झाले. गावागावातील वाड्या वस्त्यांवर महिलांनी रांगोळ्यांनी स्वागताचा शुभ संदेश रेखाटला, तर युवकांनी मोठ्या उत्साहात प्रशांतदादा भागवत यांचा विजय असो अशा घोषणांनी वातावरण दणाणून सोडले. यावेळी संतोष जांभूळकर, रवी कडलक, नवनाथ पडवळ, अतुल मराठे, शशिकांत शिंदे, कल्पेश मराठे, प्रवीण वारिंगे, गौरव लोंढे, भरत घोजगे, भानुदास दरेकर, बाबासाहेब घोजगे, निलेश लोंढे, बाबासाहेब मखामले, बाळासाहेब मखामले, स्वप्नील भुजबळ, शरद भोंगाडे, संतोष मराठे, शिवा मराठे आणि संजय मखामले आदी मान्यवर उपस्थित होते. गावकऱ्यांनी यावेळी प्रशांत भागवत यांच्यासमोर आपली मते मांडताना गावोगावाच्या विकासासाठी दादा म्हणजे विश्वासार्ह नेतृत्व असा विश्वास व्यक्त केला. प्रशांत दादा भागवत हे जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार असून त्यांना मिळणारा गावागावातील उत्स्फूर्त प्रतिसाद हे त्यांच्या लोकप्रियतेचे आणि नागरिकांच्या अपेक्षांचे द्योतक ठरत आहे. दौऱ्यातील जल्लोष, नागरिकांचा प्रतिसाद आणि प्रशांत भागवत यांच्यावरील विश्वास यामुळे या निवडणुकीत नव्या राजकीय पर्वाची सुरुवात होणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.